मिरज जंक्शन येथे बहुप्रतीक्षित मिरज ते बिकानेर साप्ताहिक सुपरफास्ट एक्सप्रेस या गाडीचा उद्घाटन सोहळा मंगळवार दुपारी 2 वाजता पार पडला. या कार्यक्रमाच्या वेळी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचे चिरंजीव युवा नेते सुशांतदा खाडे, माजी खासदार संजय काका पाटील यांचे चिरंजीव प्रभाकर पाटील, मध्य रेल्वे पुणे विभागीय सल्लागार समिती सदस्य किशोर भोरावत, सहाय्यक divisional railway manager Brijesh Kumar Singh, senior वाणिज्य manager doctor Milind Hirve, DME Deepak Khot, POM Sanjay Singh, D Parag sir, Gautam Kumar, Miraj station प्रतिबंधक GR Tandale, मुख्य तिकीट निरीक्षक पांडुरंग मराठे, IOW Virendra Kumar, विद्युत निरीक्षक अक्षय कुमार व रेल्वे प्रवासी सेनाचे कार्याध्यक्ष संदीप शिंदे व उपाध्यक्ष राजेंद्र पाटील, झोनल सल्लागार समिती सदस्य सुकुमार पाटील, जयगुंडा कोरे, YC Kulkarni, Panditrao Karade तात्या आदी उपस्थित होते. मिरज बिकानेर साप्ताहिक सुपरफास्ट एक्सप्रेस ही मिरज, सांगली, इचलकरंजी, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यातील प्रवाशांसाठी व व्यापारी वर्गासाठी फायद्याची व महत्त्वाची असून ही गाडी त्रिसाप्ताहिक चालवण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे पुणे विभागीय सल्लागार समिती सदस्य यांनी सांगितले.